नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नाव तानाजी शिरारी बोंगाळे, पिंपळखुंटे, राहणार पिंपळखुंटे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
ओके.
हो.
आता जे आपण बघतोय हे साधारण कलिंगडचं किती क्षेत्र आहे?
आपलं कलिंगड क्षेत्र आहे 2.5 एकर.
2.5 एकर.
2.5 एकर.
तर मला सांगा साधारण ह्याची लागवड कधी केली?
5 जानेवारी.
तर लागवड करायच्या आधी कशा पद्धतीनं तुम्ही बेड सोडले आणि काय डोस घातला?
आपलं 6.5 हे 6 बाय 6वर बेड सोडून त्याच्यात कृषी अमृत, ग्रीन गुजरात, शक्ती, उमेश, miracle,
Shakti, Samrat, miracle, humus gold आणि RNPH.
Samrat, Umesh gold, हा हे शब्द एक मिक्स करून आम्ही असं बेडवरती भरलं पहिल्यांदा.
पहिल्यांदा.
त्याच्यानंतर मंचिंग हे लावून, मग लेटर हातरून मंचिंग लावून आम्ही बुजवून त्याच्यात रोपं मागवली. रोप 15,000 रोपं मागवली.
किती रोपं मागवली? 15,000 रोपं लावली.
हो.
तर व्हरायटी कोणती आहे?
वराटे विराट.
विराट.
हो.
तर मला सांगा तुम्ही कृषी अमृत किती भरले याला?
कृषी अमृत 30-30 गोणी कृषी अमृत.
एकरी 30-30 पोती कृषी अमृत.
हा, एकरी 30-30 गोणी.
आणि त्या पद्धतीनं सगळं RNPH 3-3 kilo,
RNPH 3-3 kilo,
आणि ह्युमस गोल्ड एकरी 2-2 आणि 5-5 आणि SSM 3-3 kit
2-2, ग्रीन गुजरात 5-5 SSM 3-3
kit. Okay. तर मला सांगा तुम्ही किती वर्ष झालं कलिंगड ही पीक घेताय?
कलंगड्याचं आता हे आमची
ह्याच्या आधी?
ह्याच्या अगोदर नाही, पहिलीच वेळ आमची कलंगड घ्यायची.
पहिलीच वेळ.
पहिलीच वेळ.
आणि तुम्ही आता आसपास जर कलिंगडाचा प्लॉट बघता केमिकलवरचं, तर त्यांची न तुमच्या प्लॉटची जर परिस्थिती बघितली तर काय वाटतं?
हो. नाही, आमच्या त्या औषधाच्या मानाने आम्हाला बहुत ह्याचा असा फायदा चांगला वाटतोय औषधाचा.
ओके.
कशामुळे
म्हणजे काय बदल काय जाणवला तुम्हाला?
असं म्हणजे साईजला येणं, साईज येणं, त्याची क्वालिटी ही आपलं मस्त मध्ये टिकून टिकून क्षमता राहणं.
म्हणजे एकदम जबरदस्त. आता जर आपण बघितलं ही तुमच्या हातात जर कलिंगडाचं साईज बघितली,
हा, हे साईज 4 किलो, 4.5, 5 किलोच्या आसपास भरते.
म्हणजे 5 किलो पर्यंत साईज झालेली आहे.
हो हो, 5 किलोपर्यंत.
तर मला मला सांगा, तुम्ही शिलाजीत खूप केल्या, शिलाजीत केल्यावर काय बदल जाणवला?
हो. शिलाजीतने काय होतं, काळोखी, तेजगी, मालाला चमक, वाढ चांगली राहते त्याची, पानाची क्वालिटी एकदम मस्त मध्ये राहते.
ओके.
हो.
तर मला सांगा, तुम्ही सेटिंग होण्यासाठी LSQ केली.
LSQ आणि उन्हासाठी आहे ती
LSQ केल्यावर तुम्हाला किती दिवसात सेटिंग झालं?
LSQ केल्यावर 7, 8, 10 दिवसात हो, 10 दिवसात.
झालं ना? मला सांगा, आता जर इतरांचं जर प्लॉट बघितलं तर किती सेटिंग आहे त्यांचं?
त्या मानाने सेटिंग आमच्यात एक नंबरनीच त्या औषध, वैद्यकीय औषधामुळे सेटिंग भरपूर लागली.
हम्म.
हा. जबरदस्त आहे.
तर मला सांगा, तुमचं ही बेड पूर्ण नवीन रान आहे का उष्टाव केलंय?
ही आम्ही उष्ट्यावरच असं भरलेलं आहे.
हम्म.
त्याच्यात काय केलं, दोन्ही समजा मिक्स करून शक्ती करून कृषी अमृत, मिराकल, हुमिस गोल्ड एकत्र करून असं आपलं एक खोंगा खोंगा असं
हम्म. हे सगळे एकत्र करून म्हणजे ह्या जुन्या मल्चिंगवरच केलंय.
जुन्या जुन्या बेडवरच असं भरलं गेलं.
मला सांगा, तुम्ही जुन्या बेडवर ज्यावेळेस करत होता, तुम्हाला विश्वास होता का हे येईल म्हणून असं?
हा, असं असं वाटत नव्हतं की, पण त्या औषधाने बरोबर असं भरल्यामुळं आम्हाला पुढं पुढं जाणवायला लागलं की चांगल्या पद्धतीने ही वाढ होती, चांगल्या पद्धतीने ह्याला रिझल्ट भेटतंय असं म्हणजे.
हम्म. हम्म. मला सांगा, आता जर एवढी साईज करायची असती तर केमिकल मध्ये किती खर्च करावा लागतो?
तर एकरी साधारणतः केमिकलचा खर्च जादाच होतो.
हा, आपला
आपला खर्च त्याच्या एक एक हिस्सा कमी होतो त्याच्या,
म्हणजे आपला कमीत कमी निम्म्यानं कमी, बरोबर आहे.
निम्म्याने कमी. हो.
मला सांगा, आज जर बघायला गेलं तर तुम्हाला पहिल्यांदा असा विश्वास वाटत होता का ह्या SCT वैदिकवर एवढं जबरदस्त कलिंगड येईल?
आम्ही बी पहिलीच वेळ आहे समजा तुमच्या औषध वापरायची, त्या औषधापासून बऱ्याचशापैकी फायदा आहे.
हम्म.
चांगल्यापैकी साईज बी येते त्याला.
हम्म.
सॉईल चार्जर साईजचं औषध सोडून सोडून त्याची फुगवण बी चांगली होती.
हम्म.
हा.
म्हणजे 100% केमिकल विरहित शेती होऊ शकते हा विश्वास आहे म्हणा.
हो, ह्याच्या केमिकलपेक्षा चांगलं आहे. म्हणजे उन्हाचं ह्याचं असं धानाला कुठं त्रासदायक नाही, काय नाही.
म्हणजे भरघोस उत्पन्न करायचं असलं तर काय केलं पाहिजे शेतकऱ्यांनी?
भरघोस उत्पन्न करायचं असलं तरी असं जे आम्ही जे वापरलेले आहेत वैदिक ही औषधं जर टायमाच टायमाला ज्यांनी आता आपण आम्ही मूल्यवर आणतो शिंदे साहेबांच्या तिथनं औषध आणतो, मग तिथून आणलेले औषध जर टायमा टायमाला वापरले आपण तर मग त्याचा रिझल्ट चांगला भेटतो.
वैदिक. हम्म. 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 म्हणजे शेड्यूल टू शेड्यूल आणि फुल ताकदीने वापरलं पाहिजे.
हा, फुल ताकदीने.
तर इतर जे शेतकरी खरबूज कलिंगड करतात त्यांना काय एक संदेश देऊ इच्छिता?
त्यांनी बी जर समजून घेतलं तर त्यांचा जर वापर करायचा तर त्यांनी सुद्धा हेच वापरावं, माझी अशी अपेक्षा आहे.
ओके. आता जर बघितलं आपण तर पूर्ण तुमच्या प्लॉटमध्ये जर हे जे साईज बघितली किंवा हे तर सगळे असे जर बघितलं तर ह्याचा जी पावडर आहे अशी पावडर इतर ह्यालाही भेटत नाही, बरोबर आहे? बघा 1 2 3 इथलंच ती चोललंय 4, म्हणजे एवढ्या एवढ्या 1-2 फुटातच लगेच 4-5 हे येते.
हो.
एका वेळेला किती सेटिंग झाले साधारण?
एका वेलीला कमीत कमी 4, 3, 5, 5च्या आसपास सेटिंग एका एका याला 20 किलो पकडून चालायचं.
एवढी सेटिंग झाले. किती टन माल निघेल?
माल निघेल बघा 40-45 टन माल निघेल.
धन्यवाद.